आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष हिवरे बाजार पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते पत्रकार संवाद यात्रेचे पोस्टर प्रकाशन करताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, अहमदनगर दक्षिण जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे, दैनिक समर्थ गावकरीचे समन्वयक संजय फुलसुंदर, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रमुख महेश शिंगोटे यावेळी आदी सर्वजण उपस्थित होते. यावेळी पद्मश्री पोपटराव सं पवार यांनी संवाद यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या आणि पाठिंबा जाहीर केला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी शाल आणि श्रीफळ देऊन पद्मश्री पोपटराव पवार यांचा सत्कार केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.